सन सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्यामध्ये प्रचंड अशी उलथापालथ सुरू झाली. मुघलांच्या निशाण्यावर सर्वात आधी होता स्वराज्याची राजधानी असलेला श्रीमान रायगड किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अभियंता हिरोजी हिंदुलकर यांनी तीनशे पन्नास इमारती, अकरा तलाव, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या चौदा वर्षांच्या कारकिर्दीमध्ये बांधल्या होत्या. त्यामध्ये सागवानी लाकडांचा अलिशान राजदरबार, सुसज्ज महाल, राजसदन, पालखी दरवाजा, राण्या राण्यांचे महाल, राजसदन, पालखी दरवाजा, मेना दरवाजा, धान्य कोठार, बाजारपेठ अशा जवळपास साडेतीनशे भव्य दिव्य वास्तू त्यावेळी रायगडावर होत्या. गडावरील बांधकाम इतकं भव्य दिव्य होतं की जणू रायगड म्हणजे धर्तीवरचा स्वर्गच वाटत होता. शंभूराजांच्या मृत्यूनंतर येसुबाईंनी तब्बल आठ महिने रायगड झुंजत ठेवला, पण शेवटी फितुरीमुळे बलाढ्य रायगड किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. याच रायगडाने स्वराज्याचे कित्येक विजयी जल्लोष पाहिले होते. याच रायगडावर शिवाजी महाराज स्वराज्याचे पहिले छत्रपती म्हणून बत्तीस मणांच्या सुवर्ण सिंहावर बसले होते. सुवर्ण सिंहासनावर बसले होते. बुलंद आणि बलाढ्य असणारा या गडाने कित्येक वर्ष स्वराज्य सांभाळले होते. याच रायगडावर विसावलेल्या आपल्या राजांनी शत्रूंना सळो की पळून करून सोडले होते. आणि म्हणूनच जेव्हा रायगड मुघलांच्या हाती गेला तेव्हा त्यांनी तेथे विध्वंस करायला सुरुवात केली. आज साडेतीनशे वर्षानंतर कोणी काहीही म्हणो, पण अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्याची राजधानी असलेला हा रायगड मुघलांच्या आणि इंग्रजांच्या हाती लागून जळला नसता तर तो आज जगातील सात आश्चर्यांपैकी एक असता. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. धन्यवाद.